नांदुरा बसस्थानकाच्या नव्या इमारतीच्या कामास गती, पण चिखलामुळे प्रवाशांचे हाल सुरूच. नांदुरा बसस्थानकावरील जुन्या इमारतीचं पाडकाम करण्यात आलं असून नवीन इमारत बांधण्याचं काम सध्या सुरू आहे. या कामाला आता चांगली गती मिळाली आहे. प्रवाशांच्या तात्पुरत्या सोयीसाठी तीन शेड उभारण्यात आलेत. मात्र बस स्थानकातील डांबरीकरण अद्याप झालेलं नसल्यानं पावसाळ्यात प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसाचं पाणी बसस्थानक परिसरात साचतं आणि सर्वत्र चिखल तयार होतो. परिणामी प्रवाशांना बसमध्ये चढणं उतरणं कठीण होतं. महिलांना, वृद्धांना व विद्यार्थ्यांना याचा अधिक त्रास सहन करावा लागतोय. चिखल आणि घाण आणि पाण्याच्या तुटवड्यातून दररोज प्रवास करणं एक दिव्यच बनलंय. स्थानकात सध्या उभारण्यात आलेल्या शेड्स हे केवळ थांबण्यासाठी असले तरी परिसरातील अस्वच्छता आणि चिखलामुळे त्या शेड्सपर्यंत पोहोचणं कठीण झालंय. अनेक नागरिकांनी सोशल मीडियावरून तसेच प्रशासनाकडे तक्रारी करत ही परिस्थिती बदलण्याची मागणी केली आहे. नवीन इमारती निश्चितच स्वागतार्ह गोष्ट आहे, परंतु तोपर्यंतची मूलभूत सोयीसुविधा देणंही तितकंच महत्वाचं आहे. लवकरात लवकर बसस्थानक परिसराचे डांबरीकरण करून प्रवाशांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण मिळावं अशी मागणी नागरिकांच्यातून मोठ्या प्रमाणात होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कारुटले, नांदुरा, बुलढाणा.